आणि बातमी आता येते आहे भारत पाकिस्तान सीमेवरून, जिथं अजूनही युद्धसदृशच परिस्थिती दिसते आहे. 3 भारतीय जवान शहीद झालेत माछिल या भागामध्ये आणि मुख्य म्हणजे पाकिस्तान सैन्याच्या या हल्ल्यामध्ये त्यांना वीरमरण आल्यावर पाकिस्तानकडून या जवानांच्या मृतदेहांची विटंबना झालेली आहे अशी माहिती येते आहे. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, अधिक माहिती काय?
मयुरेश, खरं तर नोटबंदीचा निर्णय घेतल्यानंतर सीमेवरची परिस्थिती काहीशी नियंत्रणात असल्याचा दावा सरकारकडून करण्यात येत होता. मात्र कालपासून पुन्हा एकदा सीमेवरचा तणाव जो आहे तो वाढलेला आहे. आज सकाळपासूनच या मच्छलमधला जो नॉर्थ काश्मीरमधला भाग आहे या ठिकाणच्या एन्काउंटरची बातमी जी आहे ती येत होती आणि आता जी माहिती येते त्याच्यानुसार या एन्काउंटरमध्ये म्हणजे खरं तर 2 अतिरेक्यांना या एन्काउंटरमध्ये कंठस्नान घालण्यात भारतीय लष्कराला यश आलेलं होतं. मात्र याच्यामध्ये 3 जवानही शहीद झालेले आहेत आणि त्यातल्या एका जवानाचा मृतदेह जो आहे तो अतिशय छिन्न विच्छिन्न अशा पद्धतीनं सापडलेला आहे. आणि खरं तर म्हणजे अतिरेक्यांची जी हैवानियत आहे ती स्पष्ट करणारी ही घटना आहे. याच्यानंतर भारतीय लष्कराचं जी नॉर्दर्न कमांड आहे त्यांनी देखील या अतिशय विकृती पूर्ण कृत्याचा तितक्याच तीव्र शब्दामध्ये किंवा तीव्रपणे उत्तर दिलं जाईल अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो भारतीय लष्कराकडून देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे एक साहजिक आहे की जम्मू काश्मीरमधला किंवा एकूणच सीमेवरचा तणाव जो आहे तो पुन्हा एकदा वाढताना दिसतोय.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीमुळे. पण जम्मूतल्या माछिलमध्ये ही घटना घडलेली आहे आणि मुख्य म्हणजे विकृती जास्त पुढे आलेली आहे. जसं प्रशांत सांगत होता की जवानांच्या मृतदेहाची विटंबनाही करण्यात आलेली आहे.